पाणी टंचाईचं संकट ओढवलंय. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांचा पाणीसाठा कमी झालाय. मुंबईतल्या पाणीबाणीचा आढावा घेऊया या रिपोर्टमधून.
मुंबईकरांवर पाणी टंचाईचं संकट घोंगावतंय. राज्यभर जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. मात्र मुंबईत अजूनही समाधानकारक पाऊस झालेला नाही. अशातच मुंबईला पाणी पुरवठा करणारी धरणं कोरडी पडत असल्यामुळे मुंबईकरांना ऐन पावसाळ्यात पाणी टंचाईचा सामना करावा लागू शकतो. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सात धरणांमध्ये पाण्याची पातळी खालावली आहे. अप्पर वैतरणा आणि भातसा धरणात शून्य टक्के पाणीसाठा शिल्लक राहिलाय, तर मोडक सागर पंधरा पूर्णांक पंचवीस टक्के, तानसा एकवीस पूर्णांक चाळीस टक्के, मध्य वैतरणा दहा टक्के, विहार अठरा पूर्णांक अठरा टक्के आणि तुळशी विहार धरणात तेवीस पूर्णांक त्र्याण्णव टक्के साठा शिल्लक आहे. गेल्या तीन वर्षात जून महिन्यातला हा सर्वाधिक कमी पाणीसाठा आहे. मुंबईत पावसाची रिपरिप सुरू झाली असली तरी धरण क्षेत्रात अपेक्षित पाऊस झालेला नाही. मात्र येत्या काही दिवसांमध्ये समाधानकारक पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे.
ज्यावेळेस आपण म्हणतो की सामान्य पाऊस, त्यावेळेस एकशे चार टक्क्यापर्यंत पावसाची शक्यता असते. पण ह्या वर्षी आपण ऑलरेडी अंदाज दिलेला आहे की सामान्यपेक्षा अधिक म्हणजे एकशे सहा टक्केपर्यंत पाऊस असण्याची शक्यता आहे. जो नॉर्मल पाऊस प-, पडतो त्याच्यापेक्षा थोडासा अधिक पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने ऑलरेडी दिलेली आहे.
मुंबईची तहान भागवणाऱ्या सातही धरणांमध्ये एकूण पाच पूर्णांक बत्तीस टक्के इतका पाणीसाठा शिल्लक राहिलाय. धरण क्षेत्रात पावसानं ओढ दिली तर मुंबईकरांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागू शकतो.
जूनच्या दुसऱ्या आठवड्यापासूनच मुंबईत पावसाळा सक्रिय झाला होता. मात्र अपेक्षित जितका पाऊस पडणं होतं तितका पाऊस पडलेला नाहीये आणि त्यामुळे जी सात धरणं मुंबईला पाणी पुरवठा करतात त्या धरणांमध्ये केवळ पाच पूर्णांक बत्तीस टक्के पाणी शिल्लक आहे. जर हा पावसाळा असाच सुरू राहिला तर मात्र मुंबईकरांवर पाणी टंचाईची वेळ ऐन पावसाळ्यात येईल. मात्र हवामान विभागाकडून सांगण्यात आलं आहे की येत्या काही आठवड्यांमध्ये पावसाळा सक्रिय होणार असून मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे, ज्यामध्ये ही जी धरणं ज्यामध्ये आता केवळ पाच पूर्णांक बत्तीस टक्के पाणी आहे ती धरणं शंभर टक्के भरणार आहेत आणि वर्षभर पुरेल इतकं पाणी या धरणांमध्ये साचणार आहे. मात्र आता ऐन जून महिन्यातच मुंबईकरांवर जिथे पाणी टंचाईची वेळ आली आहे तिथे पावसाची अपेक्षा प्रत्येक जण आस लावून करत आहे. त्यामुळे आता पावसाळा कधीपर्यंत सक्रिय होतोय व किती टक्के पाऊस पडतोय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.